सर्व विषयावर कविता होऊन झालेल्या आहेत, तेव्हा मी बापावर कविता घेतो. बापावर दोन लाईन आहेत, सुरुवातीला घेतो. अजून बाप शेताच्या बांधावर का पुरा काळजात उतरला नाही. अजून बाप शेताच्या बांधावर का पुरा काळजात उतरला नाही. मी आई सांगत गेलो जगाला, जगानेही माझ्यातला बाप पाहिला नाही. ठेस लागूनही रुमण्यामागं तसाच रक्त सांडणारा, ठेस लागूनही रुमण्यामागं तसाच रक्त सांडणारा का रक्तात दिसला नाही. ठेस लागूनही रुमण्यामागं रक्त ठेस लागूनही रुमण्यामागं रक्त सांडणारा का रक्तात दिसला नाही. घराच्या फासाचं वसन उंबऱ्याबाहेरच काढणारा बाप का हृदयात दिसला नाही. बाप का. माझ्या कवितेचे शीर्षक आहे बाप हिमालय. बाप हिमालय उभा पिढ्या पिढ्यान घरात, पिढ्या पिढ्यान घरात, किती आले गेले ऋतू उभा त्याच्याच त्वऱ्यात, उभा त्याच्याच त्वऱ्यात. पाणी होऊन वाहतो राणी आपल्या मुळ्यास, पाणी होऊन वाहतो राणी आपल्या मुळ्यास. नाही दावत दुष्काळ नेत्री जाण त्या बाळास, नाही दावत दुष्काळ नेत्री जाण त्या बाळास. होतो छाया झळयात, होतो छाया झळयात. बाप हिमालय उभा पिढ्या पिढ्यान घरात, पिढ्या पिढ्यान घरात. वाट होतो पायाखाली चढवी उंच शिखर, वाट होतो पायाखाली चढवी उंच शिखर. त्याची घायाळ पाऊले आपुल्या त्या काट्यावर, त्याची घायाळ पाऊले आपुल्या त्या काट्यावर. सोसतो नाही कनद, सोसतो नाही कनद. बाप हिमालय उभा पिढ्या पिढ्यान घरात. बाप बाप लेकरांचा काळ्या माती सम होतो, बाप बाप लेकरांचा काळ्या माती सम होतो. डोई धरी तो सावली तो उन्हात करपतो, डोई धरी तो सावली तो उन्हात करपतो. पाहिजे हेरा मुलात पाही चेहरा मुलात. बाप हिमालय उभा पिढ्या पिढ्यान घरात. बाप विठ्ठल सावळा, बाप सदाशिव भोळा. बाप विठ्ठल सावळा, बाप सदाशिव भोळा. त्याच्या घामाच्या धारेत चाले विश्वाचा सोहळा. बाप विठ्ठल सावळा, बाप सदाशिव भोळा. त्याच्या घामाच्या धारेत चाले विश्वाचा सोहळा. शोभे मनी मंदिरात, शोभे मनी मंदिरात. बाप हिमालय उभा पिढ्या पिढ्यान घरात. धन्यवाद.